नमस्कार, मी सौ गायत्री अमोल बिरादार. आज आपण पाहत आहोत की वाल्मिक कराड यांच्यावरती तीनशे दोनच्या कलम अंतर्गत मोक्का कायदा लावण्यात आला आणि ही बातमी कळताच म्हणजे सर्वत्र एकदम अशांतता झाल्यासारखं झालं त्या त्या एरियामध्ये, तर त्यांच्या त्यांच्या समर्थकांमध्ये आणि विशेष करून त्यांची आई ही स्वतः रस्त्यावरती उतरली, माझ्या मुलाला न्याय पाहिजे म्हणून, हे सगळं खोटं आहे आणि हा खोटा गुन्हा दाखल केलेला आहे खंडणीचा, त्यामुळे हे सगळं खोटं असल्या कारणास्तव मला न्याय पाहिजे, मी या ठिकाणी उपोषणाला बसत आहे असं त्यांच्या आईने जाहीर केलं आणि पोलीस स्टेशनमध्ये त्यांचे सगळे कार्यकर्ते घेऊन त्या बसल्या. तर दोन आई आहेत, एका आईला आपण एक महिन्यापासून रडताना बघितलेलं आहे, धाय मोकलून ती आई रडत आहे मुलाच्या न्यायासाठी, आपल्या मुलाच्या दुःख जे तिला सहन होत नाही त्या वेदना, आणि तिच्या त्या वेदना उभा महाराष्ट्र सहन करत आहे, तिच्या वेदना पाहून उभा महाराष्ट्र रडत आहे. एव एवढंच नाही तर धरणी मातासुद्धा रडत असेल की इतकं दुःख म्हणजे कोणी सहन करू शकत नाही, पण ती माता गेली एक महिना झाले सगळं दुःख सहन करते. या ठिकाणी आपण पाहत आहोत की महाराष्ट्रामध्ये दोन माता ह्या आता रस्त्यावरती आहेत की जी आपल्या मुलाला न्याय मागत आहेत. एक माता आहे की जिचा मुलगा पूर्णपणे परोपकारी होता असं सर्वसामान्य लोकसुद्धा म्हणत आहेत की तिच्या मुलाचं नाव आहे संतोष देशमुख आणि ही जी व्यक्ती होती श्री संतोष भैया देशमुख, त्यांनी गावासाठी जे कार्य केलं, जी समाजसेवा केली, जी ग्रामसेवा केली, ती ग्रामसेवा कुठेतरी उभ्या महाराष्ट्राला आकर्षित करणारी होती आणि तितकं उभा महाराष्ट्र प्रेम त्या व्यक्तीवर करत गेला की गावाची सेवा जो करतो तो खरंच परमेश्वर मानला जातो, देव मानला जातो, ईश्वर मानला जातो असं साधू संतांनी म्हटलेलं आहे. म्हणून लोक तेवढं आता म्हणजे आधी जेवढे लोक प्रेम करत होते त्याहीपेक्षा आता जास्त लोकांना माहीत झालं की संतोष भैयांचं काम किती होतं, किती मोठं व्यापक होतं. आता सगळे लोक बघू लागलेत आणि म्हणून तळागाळातून लोकांच्या डोळ्यातून अश्रू यायला लागले की इतक्या चांगल्या माणसांचा इतकं क्रूरपणे कोणी जीव घ्यावा, अंत करावा, इतका काय गुन्हा असेल त्या माणसाचा. पण उभा महाराष्ट्र संपूर्ण मीडिया सांगत आहे की सुईच्या टोकावर बसेल इतकाही गुन्हा संतोष भैया देशमुख यांचा नव्हता, इतकी ती व्यक्ती परोपकारी होती आणि अशा व्यक्तींची ती आई ती न्याय मागते की जिचा मुलगा आपल्या गावाची सेवा केल्यानंतर अनेक पुरस्कार आपल्या गावाला प्राप्त होतात, लाखो रुपयाचे पुरस्कार प्राप्त होतात, पण ते पुरस्कार स्वतःच्या घरात दाबून न ठेवता तो व्यक्ती गावाला समर्पित करतो आणि म्हणतो की जे माझं आहे तेही गावाचं आणि जे गावाचं आहे तेही गावाचंच. ह्या व्यक्तीची एक आई एकीकडे दुसरा व्यक्ती आहे सम त्यांच्या म्हणजे हे दोन्ही समांतर जर विचार केला तर एकीकडे दुसरा व्यक्ती आहे ज्याची आई आपल्या मुलासाठी न्याय मागते, तो एक व्यक्ती आहे की हा मीडिया गेले एक महिना दा झाले दाखवत आहे की कराड हे कुणाच्या मोठ्या मंत्र्याच्या घरी, नेत्याच्या घरी फरशी पुसायला होते, घरातलं घरकाम करायला होते, पण आज ती व्यक्ती एखाद्या मंत्र्यालाही लाजवेल एवढी मोठी गडगंज संपत्तीवान झाली. म्हणजे ह्याची एक आई. मग एकीकडे स्वतःला न्यायाच्या मार्गाने निले दिलेली मिळालेली संपत्ती आहे, पण ती व्यक्ती गावाला समर्पित करते आणि स्वतः मात्र फुटक्या छपराच्या घरात राहते. पाऊस आला तर अक्षरशः सगळ्या घरातल्या सगळ्यांना एका खोलीत येऊन बसावं लागतं. इतकं गळकं घर, म्हणजे त्या पैशात ती व्यक्ती महाल बांधू शकली असती, पण ती गावाला समर्पित केली संपत्ती. एकीकडे दुसरी व्यक्ती आहे की स्वतःकडे काहीही नव्हतं, फरशी पुसण्याचं काम करत होतो, पण आता मीडिया दाखवत आहे की करोडो करोडो रुपयाची, हजार करोडो रुपयाची संपत्ती गोळा केलेली आहे अशा व्यक्तीची एक आहे. मग ही संपत्ती येताना कुठले मार्ग अवलंबले होते? आसुरी मार्ग. आतापर्यंत जे गुन्हे आहेत ते मीडिया दाखवत आहे की पंधरा गुन्हे होते वाल्मिक कराडवरती. म्हणजे पंधरा गुन्हे असणाऱ्या एखाद्या गुन्हेगाराची आई आहे, इकडं बेगुनाह माणसाची आई आहे, ज्याला माणसातली माणुसकी जाग असणारा माणूस म्हणल्या जातं, त्याची एक आई आहे जी न्याय मागते. एकीकडे ही एक आई आहे की जो प्रत्येक गोष्ट काही घडली असेल तिथे तर त्याच्यावरती गुन्हा असायचा, ह्या एका व्यक्तीची आई आहे. आता उभ्या महाराष्ट्राने कोणत्या आईच्या पाठीमागे राहायचं? एकाचा चेहरा पाहिल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्राच्या डोळ्यातून अश्रुधारा वाहू लागल्या आणि एकाचा चेहरा पाहायला आज लोक तयार नाहीत. जर तुम्ही म्हणजे त्यांना कायद्याने आता जामीनवर सोडसाल तर आम्ही रस्त्यावरती येऊ. लोक असे पूर्णपणे आक्रोश करत आहेत की नकोय आम्हाला ती व्यक्ती, नकोय आम्हाला ती व्यक्ती. त्या व्यक्तीचा चेहराही पाहायला लाखो लोक आज नाकारत आहेत. ह्या व्यक्तीची एक आई आहे. आता महाराष्ट्राने, महाराष्ट्रातील तळागाळातल्या माणसांनी कोणत्या आईच्या पाठीमागे उभं राहायचं? आई तर दोघाले, आई भगवान श्रीकृष्णाला पण होती, आई कंसाला पण होती त्या काळामध्ये, आई तर प्रभू रामचंद्राला पण होती आणि आई तर रावणाला सुद्धा होती. पण ह्या समाजातील तळागाळातल्या प्रत्येक माणसांनी कोणत्या आईच्या पाठीमागे राहायचं, कोणत्या आईचा आक्रोश ऐकायचा? दोन्ही आईला तर दुःख आहेच. एकीला दुःख आहे की माझा मुलगा हा देव माणूस होता, देवदूत होता आणि देव माणूस होऊनच लोकांसोबत वागला. माणसातली माणुसकी जागी स्वतःची जागी होती आणि दुसऱ्यांची सुद्धा माणसातली माणुसकी जागी करत करत जगत होता.
त्याची एक आई आहे आणि एकीकडे ही पण एक आई आहे. दोघींनाही दुःखच आहे मुलाचं, पण एकीच्या मुलाला केसाला धक्काही अजून लागला नाही, पण एकीचा मुलगा हा आई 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 करत करत पाणी पाणी करत करत तो अनंतामध्ये विलीन झाला. एकीकडे त्या व्यक्तीची आहे, एकीकडे पोलीस संरक्षणामध्ये मंत्र्याला लाजवेल याच्याही पलीकडचं पोलीस संरक्षण एका व्यक्तीला आहे, त्याची पण एक आई आहे. आता काय करायचं, कोणत्या आईची दया आणि कोणत्या आईची माया या धरणी मातेनं आता बघायची आहे. कारण की एकीकडे म्हणत आहेत की पोलिसांवरती दबाव आहे, न्यायव्यवस्थेवरती दबाव आहे म्हणून मोकासारखे कायदे लावल्या जात आहेत. न्यायव्यवस्थेवरती दबाव कदाचित नसेल म्हणून लावल्या जात आहे. न्यायव्यव न्यायव्यवस्थेवरती दबाव असता तर लावलंच नसतं, हे आपल्याला सिद्ध या ठिकाणी होत आहे. आता प्रश्न उरतो की कोणत्या आईच्या डोळ्यातले अश्रू हे कोणते आहेत? एकीच्या डोळ्यातले अश्रू तर उभ्या महाराष्ट्राने, आता जगाने म्हणायला हरकत नाही, उभ्या विश्वाने पाहिलेत एकीच्या आईचे अश्रू. एका आईचे अश्रू एक महिना झाले संपूर्ण जग पाहत आहे. एका आईचे अश्रू यायला म्हणजे आजपासून थोडी थोडी सुरुवात झाली आहे, अजून अश्रू आले नाहीत. त्या आईचे अश्रूही येतील जेव्हा ह्या आईंचे लेक हे फासावर चढतील त्यावेळी ह्या आईंच्या डोळ्यातून पण अश्रू येतील. पण त्या आईंना संत महात्म्यांनी तेव्हा सांगितलेले आहे की हे माते, एक तर तू छत्रपती शिवरायांसारख्या शूरवीरांना जन्म दे, नाहीतर हे माते एक तर तू हनुमंतरायासारख्या परोपकार्याला जन्म दे, हे माते भगतसिंगांसारख्या क्रांतिकाराला जन्म दे, स्वामी विवेकानंदांसारख्या महात्म्याला जन्म दे, पण हे माते एखाद्या हिंसाचाराला, एखाद्या हत्याराला जन्म देऊ नको, त्याच्यापेक्षा तू वांझ राहिलेली बरी, असे संत महात्मे म्हणतात. याच्याही पलीकडे जाऊन नाथ महाराज म्हणतात की काय माय गेली होती भूतापासी, म्हणजे तुमच्या तोंडात देवाचं नाव तर येतच नाही अरे, पण जे सत्कर्म करतात, जे भगवत भक्त आहेत त्यांची तुम्ही हत्या करता, जे परोपकारी आहेत, जे गावाच्या कल्याणासाठी झटतात, जे ग्रामसेवेसाठी झटतात, ग्रामसेवा हीच ईश्वर सेवा म्हटलेलं आहे, याच्यासाठी जे कष्ट करतात त्यांची तुम्ही हत्या करता. हे माते, याच्यापेक्षा तू वांझ राहिली असती तर बरं झालं असतं, पण अशा हत्यारांना, अशा गुन्हेगारांना जन्म देऊ नको. म्हणून सगळ्या विश्वातल्या मातांना संत महात्म्यांनी त्या ठिकाणी सांगितलं होतं, त्या हो फोडून सांगितलं होतं. महिलांसाठी हा एक चांगला विचार संत महात्म्यांनी पेरला होता. ज्या दिवशी ह्यांचे लेख हे फासावर चढतील, न्यायव्यवस्था फासावर चढण्याचे आदेश काढतील, त्यावेळेस यांच्या डोळ्यातून अश्रू येतील.
यांच्या ह्या मातांच्या डोळ्यातून अश्रू येतील, पण ते अश्रू जगाच्या कल्याणासाठी यांच्या डोळ्यात येणं हे न्यायदेवता सांगेल की आले तरी चालतील, कारण की हजारो लाखो करोडो लोकांचं नुकसान होत असेल तुमच्या बाळांच्या, तुमच्या लेकरांच्या वागण्यामुळे, तर ह्या दोन चार मातांच्या डोळ्यात अश्रू आले तरीही न्यायदेवतेला मान्य आहेत. पण ह्या एका मातेच्या डोळ्यातले अश्रू मात्र आज सगळ्या जगाला दुःख देत आहेत की ह्या मातेचे जे अश्रू आहेत ते अश्रू त्या आईचे नाहीत, केवळ आमच्या सगळ्यांचे अश्रू आहेत. ते इतकं मोठं दुःख आहे, कारण जो ग्रामसेवा करत असतो तो ईश्वरच असतो आणि अशा ईश्वरांची हत्या हा माणूस तर करतच नसतो. देवाची हत्या करणारा एक हैवान असतो किंवा तो फार मोठा त्याला म्हणजे राक्षसी कुळातलंच म्हटलं जातं, त्याला दैत्यच म्हटलं जातं. मग एकीकडे माणसातली माणुसकी जागे असणाऱ्या देव माणसाची आहे, एकीकडे गुन्हेगारांच्या आई आहेत. आता ह्या स ज्या येतील रस्त्यावरती, आज एकाच गुन्हेगाराची आली, आता उद्यापासून एक दोन तीन चार पाच सहा जे सात आठ गुन्हेगार आहेत त्या सगळ्यांच्या आई येतील, संघटित होतील. आमच्या मुलांना वाचवा, आमच्या मुलावरती खोटे गुन्हे लावले, दबावाखाली लावले, मग जे जे लढत आहेत त्यांचे बॅनर घेणे, त्यांना जोडे मारणे, त्यांना पायदोडी तुळवणे, लढलं नाही पाहिजे कोणी असं याच्यासाठी. म्हणून ह्या पण आई आहेत, पण आई आईमध्ये फरक असतो. ह्या भारत देश देशामध्ये आत्तापर्यंत अशी न्यायव्यवस्था चालत आलेली आहे की कोणत्या आईच्या डोळ्यातून अश्रू येतात त्या एकाच आईचे अश्रू ह्या देशाने, ह्या धरतीने बघितलेले आहेत, एका आईचे कधीच बघितले नाहीत. अश्रू तर रावण धारातीर्थी पडल्यावर रावणाच्या आई आईच्या डोळ्यातूनही येत असतील, अश्रू तर कंसाच्या आईच्या डोळ्यातूनही येत असतील, अश्रू तर अशा अनेक दैत्यांच्या आईच्या डोळ्यातून येत असतील, पण अश्रू यांचे पाहिले जात नाहीत. अश्रू पाहिले जातात सत्य, इमानी, प्रामाणिक माणसातली माणुसकी जागी असणाऱ्या माणसाचे. म्हणून या ठिकाणी उभ्या महाराष्ट्राने, उभ्या देशाने, उभ्या विश्वाने आज दोन्ही आईंचे अश्रू पाहिलेले आहेत. पण आपणही ठरवा की आपण आता कोणत्या आईचे अश्रू पाहून हळवे होत आहोत, आपण कोणत्या आईचे अश्रू पाहून भावनिक होत आहोत आणि कोणत्या आईच्या पाठीमागे आपण उभं राहिलं पाहिजे, हे आपण सगळ्यांनी सांगावं आणि आपण सगळ्यांनी आपलं मत व्यक्त करावं की खरोखरच कोणत्या आईचं लढणं, कोणत्या आईचं रडणं हे बरोबर आहे. धन्यवाद.